नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या Marathi Kitchen Queenमध्ये. तर मंडळी, हिवाळा आला की शरीराला ताकद देणारी एकच गोष्ट, आणि ती गोष्ट प्रत्येक घरामध्ये चार दोन महिन्यातून बनतेच बनते बरं का. हिवाळ्याची सुद्धा आपण वाट बघत नाही, आणि ती म्हणजे खमंग अशी तीळ शेंगदाण्याची चिक्की. तर आज आपण घरीच बनवणार आहे बाजारसारखी एकदम परफेक्ट चिक्की. ही चिक्की आपण एकदम कुरकुरीत न बनवता खुसखुशीत बनवणार आहोत, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ती खाता येते. या चिक्कीला साहित्य फार कमी लागतं, पण याचे फायदे भरपूर आहेत बरं का. हिवाळ्यात हिवाळ्यामध्ये शरीराला ऊब देते. शेंगदाणा हा प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे. रोज जर थोडी थोडी ही चिक्की जर तुम्ही खाल्ली तर तुमची एनर्जी लेवलसुद्धा वाढते बरं का. तर मस्त अशी ही खमंग चिक्की बनवायला कमीत कमी दहा मिनटं वेळ लागतोय, आणि या दहा मिनटामध्ये मस्त अशी आपण चिक्की बनवून साठवून ठेवू शकतो. आणि लहानांपासून मोठ्यांना रोज रोज जर एक एक चिक्की दिलीत ना तर तुमची कॅल्शियमसुद्धा वाढेल शरीरातलं आणि एनर्जी लेवलसुद्धा वाढते. कामं करताना थकवा जास्त येत नाही आपल्याला. त्यामुळे ही चिक्की तुम्ही घरच्या घरी नेहमी बनवून ठेवत जा. आता थंडीमध्ये तर अशा प्रकारचे पदार्थ आपल्याला खाल्लेच पाहिजेत, त्यामुळे तुम्ही ही चिक्की ह्या थंडीमध्ये नक्की बनवा आणि सर्वांना खाऊ घाला. तर चला मग पटापट या चिक्कीची रेसिपी बनवून घेऊया. इथं मी एक कप तीळ घेतलेले आहेत. हे माझे देशी तीळ असल्यामुळे याच्यामध्ये काळे तीळसुद्धा मिक्स आहेत. आता हे तीळ आपण थोडेसे भाजून घ्यायचेत, खूप जास्त वास सुटेपर्यंत वगैरे अजिबात भाजायचे नाही आहेत. याला आपल्याला मिक्सरवर थोडंसं बारीक करून घ्यायचं असल्यामुळे थोडंसं भाजून घेतले की मग ते पटकन चांगले बारीक होतात. आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला एकदम जास्त भाजायचे नाही आहेत, अगदी नॉर्मली भाजून घ्यायचेत. मग शेंगदाण्याचं जी वरची टर्फल आहेत ना ती काढून घ्यायची आहेत आणि एकदम छान असे पांढरे शुभ्र शेंगदाणे आपण वाटून घ्यायचे आहेत. मी सगळ्या शेंगदाण्यांची वरची साल काढून घेतलेली आहे. अशी चाळणीमध्ये काढली ना तर त्याची साल खाली पडते आणि वरती आपले शेंगदाणे राहतात बघा. त्यामुळे आता आपल्या शेंगदाण्याची सुद्धा चाल साल काढून झाली आहे. जेवढे शेंगदाणे घेतले तेवढंच तीळ घेतले बरं का, दोन्हीचं प्रमाण सेम घेतलेले आपण. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे आपण जाडे भरडे वाटून घेणार आहे. तर सगळे आपण हे साहित्य वाटून घेऊया आणि तोपर्यंत आपण इकडं गुळाचा पाक बनवायचा आहे. एक कपच आपण गूळ घेतला आहे. तिन्हीही वस्तू आपण एकाच मापाने घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तुम्ही अर्धा कप किंवा पाऊण कप घेतला गूळ तरी चालेल. आमच्याकडे थोडंसं गोड खातात जास्त, त्याच्यामुळे मी एक कप घेतलेला आहे. आणि ह्या गुळाला बघा थोडंसं अगदी मी एक चमच्यावर पाणी घालून याचा पाक बनवून घेते. आणि हा पाक कसा झाला पाहिजे, आपण पाणी घेतलं एका बघा कपमध्ये आणि त्याच्यामध्ये हा पाक आपण थोडासा घालायचा आहे. ह्याची जी गोळी आहे ना ती मऊ होऊन झाली की मग मस्त अशी खुसखुशीत आपली चिक्की होणार आहे. ही गोळी जर एकदम कडक झाली तर तुमची कुरकुरीत चिक्की होणार आहे. त्यामुळे पाक बनवताना ह्या गोष्टी लक्षात ठेवा.
एकदा का आपला पाक तयार झाला ना की सगळ्या गोष्टी पटापट कराव्या लागतात बरं का, नाहीतर मग काय होतं की पाक थंड होतो आणि हे तुमची चिक्की आहे ना ती सेट होत नाही व्यवस्थित. त्यामुळे पाकामध्ये पटापट हे सगळं साहित्य घालून घ्यायचं आणि ताटामध्ये पसरवून घ्यायचं असं. आणि नंतर मग वरून आपण अख्खे तीळ आहेत ना ते अशा प्र प्रकारे बघा त्याच्यावर घालून घ्यायचे, म्हणजे मस्त असे दिसायला सुद्धा छान दिसतं. आणि नंतर मग ह्याला कटिंग करून लागल्यास तुम्ही ठेवलं ना तरी चालेल, नाहीतर मग थोड्या वेळाने कटिंग केलं तरीसुद्धा चालेल. आणि बघू शकताय मस्त अशी खुसखुशीत आपली चिक्की तयार झालेली आहे, एकदम छान लागते बरं का. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही चिक्की आवडणारी आहे, त्यामुळे तुम्ही ही चिक्कीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. माझ्या घरी तर सर्वांना आवडते, तुमच्या घरीसुद्धा आवडत असणार आहे ना, मग तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करायची बरं का. आणि याचे फायदेसुद्धा भरपूर आहेत, त्यामुळे ही चिक्की जर रोज आपण मुलांना एक खाऊ दिली ना, मुलांची कॅल्शियमसुद्धा वाढेल आणि मुलांना ना थकवा वाढणार नाही, एनर्जी लेवल त्यांची चांगली राहील. खेळतात मुलं त्यामुळे त्यांना खूप थकवा येतो, कारण थंडीमध्ये पाणी खूप कमी पिलं जातं आणि त्यामुळे मुलंसुद्धा ना काय होतं त्यांची एनर्जी कमी होते, डाऊन होते. त्याच्यामुळे ही चिक्की जर तुम्ही एक एक दिली ना रोज तर मुलांची एनर्जी लेवलसुद्धा वाढेल आणि मुलांना थकवासुद्धा अजिबात येणार नाही. मुलांनाच काय, आपल्या मोठ्यांनीसुद्धा एक एक चिक्की रोज खाल्लीच पाहिजे, त्यामुळे आपलीसुद्धा ताकद कमी होणार नाही, एनर्जी वाढेल, आपली कामं करताना थकवा येणार नाही. त्यामुळे ही चिक्की तुमच्या घरी नक्की बनवलीच पाहिजे. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.